नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या वर्षाची हीच तर खरी सुरुवात. गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जाणारा सण. भारतीय संस्कृतीत चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या ह्या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या सर्व प्रेक्षक व श्रोत्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनने एक वर्षाचा यशस्वी पल्ला गाठला आहे. या एक वर्षाचा पल्ला गाठण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे, तसेच ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक केले त्या सर्व प्रेक्षक वर्गाचे, श्रोत्यांचे न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईन सर्वांचे आभारी आहोत. यापुढेही आपणाकडून असेच सहकार्य लाभो हीच सदिच्छा. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.